बघा, मी असं डब्यांमध्ये पॅक केलेलं आहे. कुठे जाताना आहे ना आपली जी बघा आईस आहे ना, आम्ही तयार झालेलो आहे. या वहिनी पण तयार झाल्या आणि दुसऱ्या वहिनी.
इतना बड़ा माल किसका है?
मंडळी, माझं विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बघितलंच असणार मी डब्बा भरतीये. माझा आहे ना सगळा स्वयंपाक इथं रेडी झालेला आहे, सगळं काही असं आवरून झालेलं आहे, ओटा वगैरे सगळं काही साफ झालेलं आहे. तर आता मी चालली आहे, म्हणजे तुम्हाला थंबनेलवरनं तर कळालंच असणार आहे त्याच्यामुळे. तर आता आम्ही ट्रेनने चाललोय. कुठे चाललो तर उज्जैनला चाललोय, महाकालचं दर्शनाला. तर मग तिथलं कसं इंदोर वगैरे तेही फिरणार आहे आणि सगळं काही तुम्हाला मी शेअर करणार आहे. म्हणजे मला जसं जमल तसं मी सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ याच्या पुढची जे जे सगळे येणारे व्हिडिओ ते नक्की आवर्जून बघा आणि चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेलचं चिन्ह नक्की दाबा, म्हणजे माझे येणारे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लगेच बघायला भेटतील. असं आता आहे ना इथं स्वयंपाक करून घेतला. आम्ही तीन family चाललोय. तर मग आम्ही लेडीज लेडीजने हे ठरवलंय की प्रत्येक एकावर न हे करता आपण ठरवून घेऊया काय बनवायचं ते. म्हणजे कसं आता दुपारची ट्रेन आहे, सो मग संध्याकाळच्या जेवणासाठी. तर मग आता इथे स्वयंपाक माझा रेडी झालेला आहे. मी भाज्या घेतल्या आहेत, एकीने पोळ्या घेतल्या आहेत, एकीने राईस घेतलेला आहे. असं म्हणजे तिघींनी आम्ही ना ठरवून केलंय. सो मी इथं दोन भाज्या नाही तीन भाज्या घेतल्या आहेत ॲक्च्युली. एक बटाटा वटाणा आणि भेंडीची भाजी घेतली आहे. जशी कसं मुलं भरपूर आहेत आमची, प्रत्येकाचे दोन दोन आहेत मुलं, तर मग त्याच्यामुळे त्यानुसार मग मी भेंडीची भाजी घेतली हिरव्या मिरचीची आणि मसाला भेंडी पण प्लस घेतली मी. सो मग अशा तीन भाज्या मी घेतलेल्या आहेत. तर त्यात आता मी भरत होती आणि बस असं आता सगळीच आवरून झाले माझं सगळं, भांडे ओटा सगळं आवरून झालं. आणि त्यात सकाळी इतकी गडबड झाली, म्हणजे सिलेंडर जे होतं संपलं मध्येच स्वयंपाकाच्या, आणि मग नवीन होतं माझ्या, दुसरं होतं माझ्याकडे, ते लावायला गेली पण ते काय लागतच नव्हतं. इतकं टेन्शन आलं मला. मग कसं तरी मी यांना म्हटली की काहीतरी करा पटकन, त्यांनी पण केलं तर त्यांना काही जमलं नाही. मग पटकन फोन केला त्या माणसाला, तो आला एक अर्धा तासामध्ये, बरं झालं. मग त्यांनी केलं, तिथून पुढं मग मी सुद्धा स्वयंपाक केला. ॲक्च्युली भेंडीची भाजी झाली होती माझी, पण दुसरं राहिलेलं होतं सगळंच.
मग ते केलं आणि त्यात मग मला जायचं होतं ब्लाऊजवालीकडं. ते ब्लाऊजवाल्याने पण ब्लाऊज शिवला ना. आमच्या इथं काल आहे ना दिवसभर लाईट नव्हती, तर मग ते राहिलं. मग ती जाणं येणं इतकं झालंय ना आज की तुम्हाला काय सांगू. त्यात इतकं गरम होतंय, पाऊस काय पडत नाहीये आणि गरम प्रचंड होतंय. तुम्ही मला चेहऱ्यावरनं तर नक्कीच कळत असणार आहे. तर चला, खूप बडबड झाली आहे. बॅग वगैरे तर भरलेली आहे, पण छोट्या मोठ्या गोष्टी टाकायच्या आहेत अजून. आणि बस आता एवढं आहे ना भरलंय. बॅगमध्ये टाकायचं जेवणाची एक छानशी अशी बॅग केली आहे. त्यात सगळं काही सामान घेतलंय, म्हणजे आपल्या जेवणाच्या dish plus tissue paper paper कसं आपण जेवणार तर मग पेपर वगैरे खाली टाकायला, म्हणजे सांडलं वगैरे नाही, म्हणजे सांडलं वगैरे नको. सो मग लोणचं वगैरे, पाप पापड तर नाही, मीठ वगैरे असं काही सगळं घेणार आहे. मस्त ट्रेनमध्ये इतकी मज्जा येते ना. तुम्ही माझे बालाजीची पण व्हिडिओ बघितलेच असणार, नसेल बघितलं नक्की जाऊन बघा. मी मस्त ट्रेनमध्ये गेलो तर छान असा प्रवास झाला. तिथे पण मी ना जेवणासाठी ना असं छान घेऊन गेली होती. मस्त आम्ही ट्रेनमध्ये जेवलो होतो. सो ह्यावेळेस पण मज्जा येणार आहे. आम्ही सगळेजण आहोत, तीन तीन फॅमिली असणार म्हटल्यानंतर खूप मज्जा येणार आहे. नक्की बघा तुम्ही व्हिडिओ. तर चला आता आहे ना झालेलं आहे, व्हिडिओला पण सुरुवात झाली आहे. चला आता माझी खूप बडबड झाली आहे, चला थोड्या वेळाने बोलते मी. बघा मी असं डब्यांमध्ये पॅक केलेलं आहे. कुठे जाताना आहे ना आपले जी बघा आईस्क्रीमचे डबे म्हणा किंवा आपण दुसरं पण काही आणतो सामान हॉटेलमधून म्हणा किंवा काय, सो मग मी ते डबे ना असे ठेवते. मग कसं प्रवासात वगैरे आपल्याला हे डबे कामाला येतात. आणि मग कसं हे डबे ना मग आपलं खाऊन वगैरे झालं की आपण हे कचऱ्यात पण टाकू शकतोय. सो मग म्हणून मग मी आहे ना हेच डबे वापरते. तर चला, तर आता आम्ही निघालो आहे आमच्या प्रवासासाठी. तर कुठे तर आम्ही जाणार आहोत एम पी म्हणजेच उज्जैनला जाणार आहोत. तर आता इथं आहे ना म्हणजे आम्ही सगळेजण जमा झालो आहेत, म्हणजे एक फॅमिली यायची बाकी आहे. तर आता आम्ही त्यांची वाट बघतोय आणि मग ते आल्यानंतर बघू शकता आता इथं सगळेजण फॅमिली आलेलो आहे. आम्ही ट्रेनमध्ये पण बसलो आहे, नुकतीच आली म्हणजे. तर मग आता इथे सगळेजण बसलेत आणि मुलांचं लगेच चालू झालं खाणं, चॉकलेट, खेळणं. इथे ना मी ऊनं घेऊन आली होती त्यांच्यासाठी, तर मग ते खेळायला लागले, लगेचच त्यांना दिलं. आणि मुलांना आहे ना ट्रेनमध्ये खरं सांगते खूप मज्जा येते आणि असं काही खायला वगैरे जर असलं ना तर अजून मज्जा येते. तर मग आता त्यांना दिलं होतं काढून, मग आम्ही ज जणी सगळ्याजणी गप्पा मारत बसलो होतो. त्या तिघींची गट्टी जमली होती आणि आमच्या तिघींची, आणि ते तिघंजणं वेगळे बसलेले होते. म्हणजे आमचे ना कसं तिकीट आहे ना तात्काळमध्ये काढल्यामुळे ना थोडेसे इकडं बाकीचे तिकडं असे भेटले होते आम्हाला सीट. तर मग जेंट्स होते ते तिकडं होते. तर तर आता आहे ना मध्येच आहे ना कर्जत हे स्टेशन लागतं आणि कर्जतचा व्ह्यू तुम्हाला सगळ्यांना माहितीच असणार आहे. आणि सध्या आता कसं पावसाचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे थोडासा पाऊस पडतो आहे आणि त्यात धबधबे आणि ते, तर आम्हा सगळ्यांना आहे ना मोह आवरला नाही खरं फोटो आणि व्हिडिओ करण्याचा, तर ते करत होतो आम्ही. तर हे तिथे उभे राहिले, ते म्हणे तुम्हाला काढायचं तर काढा, म्हणजे मग मी तिथं उभं आहे. तर मग रुचिका आणि आम्ही सगळ्यांनी काढलं. आणि मग नंतरून कसं सात आणि आठ वाजल्यानंतर मग कसं मुलांना भूक लागते, तर मग सुरुवातीला आम्ही ना मुलांना खायला दिलं आणि नंतर मग जेंट्सला, आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही मस्तपैकी ना तिघीजणी ना जेवण करतोय. खरंच खूप म्हणजे खूप मज्जा येते आज. आणि बघा मुलांचं आहे ना चढ उतर चालूच आहे. आणि नंतरून आहे ना ह्या मुलांनी ना खरं सांगते खूप एन्जॉय केलं. आणि आमचा तर आहे ना मस्त असं गप्पा मारण्यामध्येच वेळ चाललेला आहे. भरपूर अशा आम्ही ना गप्पा मारतोय. तर कसं कधीतरीच भेटतो हळदी कुंकाला किंवा असं काही जर कार्यक्रम वगैरे जर असला ना तेव्हाच आम्ही भेटतो. पण आज आहे ना असं मस्तपैकी ना म्हणजे चार दिवस तरी आहे आमच्याकडे, मस्त अशा गप्पा वगैरे मारणार आहे आम्ही. आणि त्याच्यानंतर कसं ना मुलांनी खेळलं वगैरे. आणि ट्रेनचा प्रवास आहे ना खरं सांगते खूप म्हणजे खूप चांगला आहे. मुलांना छान असं खेळता पण येतं, झोपण्याची पण मज्जा होते. तर आहे ना त्याच्यानंतर आहे ना आम्ही ना म्हणजे खाऊन वगैरे झालं, भरपूर खेळून वगैरे झालं, तर मग सगळेजण इथं बघाच तुम्ही झोपलेले आहेत. आणि मी प्रयत्न करते झोपण्याचा, पण मला काही झोप लागत नाही आहे. तर आहे ना आणि सकाळी आहे ना साडेसहा वाजता तरी आहे ना ट्रेन उज्जैनला पोचणार होती. तर बघा आता इथे आम्ही ना सगळेजण उठलो आहे, बॅगा वगैरे काढतो आहे आणि आता आहे ना उज्जैन स्टेशन येणार आहे. तर बघू शकता इथे ना उज्जैन स्टेशन आलेलं आहे आणि आम्ही सगळेजण मस्त फ्रेश येणे ना मस्त उतरलेलं आहे. आणि आता आम्ही ना प्रवास करणार आहोत ते म्हणजे हॉटेलवरती जायचं आहे आम्हाला. तर आता इथे ना आपल्यासारखी रिक्षा नाही आहे, तर इथे ना ई रिक्षा आहे. तर खरंच खूप मज्जा आली ते रिक्षामध्ये बसायला. बघू शकता तुम्हाला मी दाखवते. आम्ही ना सगळेजण आहे ना त्या रिक्षामध्ये बसलो, म्हणजे तीन रिक्षा केल्या होत्या आम्ही हॉटेलवर जाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर बुक केलेलं होतं म्हणजे यांनी हॉटेल. तर तिथे गेलो आणि तिथे आम्हाला रूम आहे ना भेटायला खूप उशीर झाला. म्हणजे ना नऊ किंवा दहा वाजता तिथं आम्हाला रूम भेटणार होत्या. तो वेळ आहे ना आम्हाला आहे ना खूप म्हणजे खूप वेळ वायाला पण गेला थोडंसं. म्हणजे कसं प्रवास आपण करतो तो थकलेला तो थोडंफार असतोच, पण मग आहे ना ते रूम भेटायला वेळ गेला. त्याच्यानं त्याच्या पुढचं मी तुम्हाला सांगतेच. पण ही रिक्षामध्ये आम्हाला खरं सांगते खूप मज्जा आली. बघू शकता सगळेजण मस्त असे बसलेले आहे.
हे करायचं. हा, बाईक टाईप.
अच्छा, हे शिवसागर आहे, ते दुसरं होतं. बराच वेळ झाला आणि आता मी ना इथं तयार झालेलो आहे. सगळे सगळेजण झालेले आहेत. उजेड येतो चेहऱ्यावर. हां, तर आता इथे माझ्यामते ना बारा तरी वाजले. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की आम्हाला आहे ना रूम भेटायला खूप म्हणजे खूप प्रचंड उशीर झाला. सकाळी आम्ही ना इथे सातला आलो आहे, तर आम्हाला अकरा वाजता तरी भेटली ना गं रूम सगळ्यांना म्हणजे. तर आम्ही चार, हां ते घाला, चार रूम गेल्या तर आम्हाला आहे ना आता मग अशी भेटल्या आणि त्यात मग आम्ही इतकं लवकर आवरले ना, आता दर्शनाला जायचं आहे. आणि जी मेन आरती असते भस्म आरती, तर तिचं कसं पहिलेच बुकिंग वगैरे असतं, तर बघूया तरी पण भेटलं तर खूपच चांगलं आहे. पण आता मेन दर्शन घेऊन येतोय आम्ही. तर इथं दोघांचं पण आवरलं आहे आणि यांचं पण आवरलं आहे. तर आता हे गेलेत रिक्षा वगैरे बघायला. सो म्हटलं मी सकाळची काहीच असं बोलली नाही आहे, तर म्हटलं मग आता तरी बोलूया. छान अशी ना व्हाईट साडी घातली आहे, झटकीपट असं आवरलं पण आहे. रुचिका इथे आवरती आहे. रुचिका हाय कर. सगळ्यांनी आम्ही असं मस्त व्हाईट घातलेलं आहे. बघा अचानक आमची म्हणजे अचानक आमचं ठरलं पण आणि आम्ही आलो पण. तर अचानकची ट्रिप जी आहे ना ती खरंच आहे ना सक्सेसफुल होते. आता आपण महिनाभर असं प्लॅनिंग करत बसलो ना तर ती खरंच ना म्हणजे एवढं नाही होत. आम्ही आमचं तर म्हणजे आहे ना तसंच आहे की खूप दोन दोन महिने किंवा महिनाभर आम्ही ठरवून ठेवलं ना ते कधीच होत नाही. अचानक त्या दिवशी ठरवलं आणि लगेच आम्ही निघालो. तर चला आता मेन दर्शन आहे आणि तिथे बघूया आता किती शूट होतं आहे ते, म्हणजे करून देत आहे की नाही, कॅमेरा अलाउड आहे की नाही माहिती नाही मला. सो मग सगळं काही तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. चला हे ना आम्ही तयार झालेलो आहे. या वहिनी पण तयार झाल्या आणि दुसऱ्या वहिनी खाली गेले. हे बघा बाकीचे तुम्हाला ना मी खाली दाखवते आता. चला त्या दिसल्या, हाय करा. तरी पुढे गेलेत, चला लवकर. आणि गर्दी भरपूर आहे, एवढी पण नाही म्हणजे आहे. तर आता इथे ना आम्ही ना मंदिर परिसरामध्ये पोचलेलो आहोत आणि ना इथे ना बघू शकते इथं चंदनाचा टिळा लावतोय आम्ही सगळेजण. पहिले सुरुवातीला आहे ना मुलांना लावणार होतो आणि मग नंतर म्हटलं आम्ही लावूया लेडीज, पण म्हटलं सगळ्यांचं मग ठरलं की सगळेच लावूया. तर मस्त असं आहे ना चंदनाचं ते त्यांनी हे करून मग असं महाकाल असं नाव लिहून म्हणजे लिहि त्यांच्याकडे जे असतं ते ते केलं आणि ओम वगैरे असं खूप छान वाटत होतं ते सगळं सगळ्यांनी केलं. त्याच्यामुळे ना तुम्हाला आहे ना मी सगळ्यांचं असं शेअर करते. आणि यांना आहे ना खरं सांगते खूप छान दिसत होतं. मी यांना म्हटलं मस्त दिसतंय तुम्हाला, म्हणजे सगळ्यांनाच छान दिसत होतं. आणि इथं जोक झाला की ह्या मुलाचे केस एवढे मोठे कसं काय, आणि त्या वहिनींनी ना त्याचे केस असे वरती केलेले होते.
तर असं आहे ना मस्त आम्ही ना सगळ्यांनी काढून घेतोय आणि नंतर मग आम्ही ना पास काढून आहे ना दर्शनाला जाणार आहोत. आणि त्याच्या पुढे आहे ना खूप छान असा अभिषेक वगैरे आमचा झालेला आहे. दर्शन पण खूप छान झालेलं आहे. आम्ही कसा अभिषेक केला, दर्शन कसं घेतलं आहे हे तुम्हाला आहे ना पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला भेटणार आहे. ह्या ब्लॉगमध्ये आहे ना मी तुम्हाला आमचा प्रवास कसा झाला, मंदिरापर्यंत आम्ही कसं पोचलो हे सगळं काही तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. पुढचा ब ब्लॉग आहे ना जो येणारा आहे त्याच्यामध्ये ना पूजा अभिषेक ते कसं झालं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पुढचा ब्लॉग नक्की तुम्ही बघा. आजचा हा ब्लॉग आहे ना मी इथंच एंड करते आहे. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.